Makar Sankrant म्हटलं की सगळ्यात आधी आठवतं ते म्हणजे तिळगुळ. तिळाचे लाडू सर्वांनाच खायला आवडतात, कारण मेथीच्या लाडूप्रमाणे या लाडूची चव कडवट पण नसते आणि जास्त गोड पण नसते. यात साखरेऐवजी गुळाचा वापर केला जातो, त्यामुळे तब्येतीलाही ते पौष्टिक असतात. आज मी तुम्हाला पाक न करता अगदी झटपट तयार होणारे मऊ तिळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. हे लाडू बनवण्यासाठी साहित्य काय काय वापरले ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम एका कढईमध्ये मी तीळ घातलेले आहेत. हे तीळ अगदी मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना ते सतत हलवत राहायचे, नाहीतर खालून लागण्याची शक्यता असते. साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तिळाचा कलर चेंज झालेला आहे आणि तीळ देखील छान फुललेले आहेत. तीळ तडतडायला लागले की गॅस बंद करायचा आणि हे तीळ थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये मी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा अगदी मंद गॅसवरती छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तिळाचे हे लाडू खायला खूप चविष्ट लागतात, त्यामुळे ते कितीही केले तरीसुद्धा झटपट संपतात. पण जर का हे लाडू परफेक्ट नाही झाले तर ते कधी खूप कडक होतात की साध्या दाताने सुद्धा चावता येत नाहीत, तर कधी इतके मऊ होतात की हात लावताच फुटतात. आता भाजलेले शेंगदाणे आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आता या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मगाशी भाजलेले तीळ घालायचे आहेत. तीळ अगदी बारीक करायचे नाहीयेत, मिक्सरचं भांडं चालू बंद चालू बंद करत हे अगदी जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आता या तीळ आणि शेंगदाण्याच्या मिश्रणामध्ये मी 1 वाटी गूळ घातलेला आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. आता हे सगळं पुन्हा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आता अशा प्रकारे हे लाडूचं मिश्रण तयार करून झालेलं आहे. आता एका जाड कढईमध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे. त्यामध्ये मगाशी बारीक करून घेतलेलं लाडूचं मिश्रण घालायचं. हे मिश्रण सतत हलवत राहायचं जेणेकरून ते खालून लागणार नाही. गूळ आता वितळलेला आहे. हे मिश्रण फक्त 2च मिनिटं गॅसवरती परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ जर हे मिश्रण परतलं तर लाडू कडक व्हायची शक्यता असते. आता ह्या क्षणी गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं. हे तिळाचे लाडू मिश्रण गरम असतानाच बनवावे लागतात. जर लाडू बनवताना हाताला चटके बसत असतील तर हात आधी थंड पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे आणि मग लाडू वळायचे.
अशा प्रकारे खुसखुशीत आणि सॉफ्ट असे महिनाभर टिकणारे तिळाचे लाडू खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. हे लाडू तुम्ही हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवल्यास महिनाभर आरामात टिकतात, शिवाय कडकसुद्धा होत नाहीत. लाडवांची ही सोपी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.